गणपती बाप्पा मोरया. सो मी ऋतुजा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल RutusUniverseमध्ये. कसे आहात सगळे? सगळेच आनंदी असणारे आज, हे मी 100% गॅरंटीने सांगते, हो की नाही? सो मित्रांनो, कित्येक दिवसांपासून आपण सगळेच एका क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, ते म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. आणि फायनली आज तो क्षण अखेर आला आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय सगळ्यांच्या घराघरामध्ये, हो की नाही? बाप्पा आला की घरभर एक वेगळीच ऊर्जा पसरते आणि ऑलरेडी म्हणजे आपोआपच घरातलं वातावरण एकदम आनंदमय, एक वेगळीच वाईब यायला लागते घरामध्ये, हो की नाही? सो आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की अगदी साध्या पण मनापासून केलेल्या डेकोरेशननी डेकोरेशन पण छान होऊ शकतं. घरात आधीपासून असलेल्या सजावटीच्या वस्तूंपासून मी आज बाप्पांच्या आगमनाला शोभेल अशी सजावट केलेली आहे. सो खरी सजावट ही ॲक्च्युली मनाची असते. प्रेम, श्रद्धा आणि आनंद ह्यांनी जर सजलेली असेल तर प्रत्येक सजावट खासच असते. तर चला मग बघूया आपण सगळेजण मिळून की मी बाप्पासाठी कशी सजावट केली. सो घरातल्याच वस्तूंपासून मी डेकोरेशन केलं आहे. हे जे आहे स्क्वेअर फ्रेम दिसतीये तुम्हाला, तर ही ॲक्च्युली टेंट हाऊस आहे मुलांच्या खेळण्यातलं. सो त्याच्याने मी असा स्ट्रक्चर करून घेतला, स्क्वेअर स्ट्रक्चर. मग माझ्याकडे हे दोन व्हाईट असे नेटचे कापड होते, ते असे छान अशा पडद्यासारखं लावलं आहे पुढे. आणि ही मागच्या वर्षीचीच डेकोरेशनची माळ आहे, व्हाईट आणि ग्रीन अशी फुलं आणि पानांची माळ आहे, ती खूपच छान दिसते, ती मी समोर लावली. आणि दिवाळीच्या ह्या ज्या माळा असतात, दिवाळीला मी ह्या माळा खूप लावते बाहेर आमच्या घराच्या इथे, तर त्याच माळांनी ती जी स्ट्रक्चरची स्क्वेअर फ्रेम आहे ती कवर केली दोन्ही साईडने. मागून नाही केलं कवर, कारण मागे ऑलरेडी आमचा तो येल्लो पडदा आहेच, तो पण छानच दिसत होता. सो त्यामुळे मी मागे काही नाही लावलं, फक्त साईडचे जे फ्रेम आहे ते मी कवर केले. आणि मधून पण ते पाईप दिसू नये म्हणून मधून पण असं स्क्वेअरमध्ये त्या माळा ठेवून घेतल्या. आणि मग ह्या ज्या घंटा टाईप आहे लटकन, ते पण मी मागच्या गणपती वेळेला घेतले होते, ते असे छान पुढे असे लावले. आणि मग नंतर इथे जे आला होता मला हेल्प करत होता लाईटिंग, सो लाईटिंग पण मी अशी मस्त वरून अशी आणि खालपर्यंत सोडली. आणि फायनल लुक तुम्ही बघू शकताय डेकोरेशनचा कसा आहे. साधा आहे, सिम्पल आहे, पण छान आहे ना? तुम्हाला आवडला का? सो फायनली असं मी घरातल्याच वस्तूंपासनं डेकोरेट केलं आणि फायनली आमचे बाप्पा तिथे विराजमान झालेले आहेत. सो असं जे काय मी सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे त्याचा फायनल लुक हा असा दिसतो आहे. गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर ते तुम्ही बघू शकताय. तर आता तुम्ही मला सांगायचं आहे की तुम्हाला हे साधं सिम्पल डेकोरेशन कसं वाटलं आणि आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. सो आजच्यासाठी एवढंच आणि शेवटी माझ्याकडून तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या घरी सुख, समृद्धी, शांती आणि आनंद घेऊन येवो. तुमचं आयुष्यही बाप्पाच्या आशीर्वादाने उजळून निघो. सो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हो, जाता जाता एक सांगते की माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.